संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र तांभेरे ते पंढरपूर जात असणारा हा पायी दिंडी सोहळा. आमचे हरिभक्तपरायण सतीश दत्तात्रय गागरे हे मुंबईमध्ये गाडी चालवत होते आणि त्यांना हे पायी दिंडी सोहळ्यासाठी भेट देण्याची इच्छा झाली आणि ते आमच्या संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळ्याला भेट देण्यासाठी ते मुंबईहून या ठिकाणी आज हजर झालेले आहात. आपण हे पाहत आहात, हरिभक्त परायण किरण महाराज यांनी त्यांचे स्वागत करावे ही संत.मोरेश्वर महाराज यांच्याकडे प्रार्थना. हा, या ना, या ना, या ना, आमचे इकडे या ना, इकडे. हरिभक्त परायण अनिल आप्पासाहेब महाराज मुसमाडे हे सुद्धा आमचे सती दत्तात्रय गागरे हे मुंबईहून आल्यामुळे त्यांचे स्वागतासाठी या ठिकाणी स्वागत करत आहात. आपण पाहत आहात संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र तांभेरे. जय हरी. असेच आमच्या दिंडीला भेट देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी दरवर्षी हजर व्हावे हीच संत.मोरेश्वर महाराज चरणी प्रार्थना. पांडुरंग तुम्हाला उदंड आयुष्य देवे हीच आमची मागणी. जय हरी माऊली.